नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 2023-24 अंतर्गत सर्वात लांब, सर्वात मोठे किंवा सर्वात उंच हा घटक अभ्यासणार आहोत. तर 2023-24मध्ये ज्या गोष्टी झालेल्या आहेत किंवा ज्या घटना झालेल्या आहेत किंवा ज्याची स्थापना करण्यात आलेली आहे, असे सर्वात लांब रस्ते म्हणा किंवा सर्वात मोठे काही कंपनी संस्था स्थापन करण्यात आलेल्या आहेत त्या संदर्भात किंवा सर्वात उंच बिल्डिंग म्हणा, या संदर्भात जे अतिशय महत्त्वाचे असे चालू घडामोडीचे घटक आहेत ते आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, देशाचा सर्वात उंच राष्ट्रध्वज कोणत्या सीमेवर फडकवण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे अटारी बागा बॉर्डर. तर देशाचा सर्वात उंच राष्ट्रध्वज अटारी बागा बॉर्डर सीमेवरती फडकवण्यात आला. याची उंची 418 फूट एवढी होती. नेक्स्ट आहे, जगातील सगळ्यात उंच लढाऊ विमानतळ कोठे बनवण्यात येणार आहे? तर न्योमा बेल्ट लद्दाख या ठिकाणी बनवण्यात येणार आहे जगातील सगळ्यात उंच लढाऊ विमानतळ. नेक्स्ट आहे, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या भारताबाहेरील सर्वात मोठ्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अमेरिका. तर अमेरिका या देशामध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या भारताबाहेरील सर्वात मोठ्या पुतळ्याचे अनावरण करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, भारताबाहेर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे हिंदू मंदिर कोठे बांधण्यात आले आहे? तर अमेरिकेतील न्यू जर्सी या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे भारताबाहेर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे हिंदू मंदिर. नेक्स्ट आहे, जगातील सगळ्यात उंच नटराजांची प्रतिमा कोठे स्थापन करण्यात आली आहे? तर भारत मंडपम नवी दिल्ली या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे जगातील सगळ्यात उंच नटराजांची प्रतिमा. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात मोठे कन्व्हेन्शन सेंटर यशोभूमी कन्व्हेन्शनचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोठे केले आहे? तर नवी दिल्लीतील द्वारका या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे यशोभूमी कन्व्हेन्शन सेंटर. नेक्स्ट आहे, भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोठे उभारला जाणार आहे? तर दमोह मध्य प्रदेश या ठिकाणी असणार आहे भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प. जगातील सर्वात उंच अणुसंशोधन अणुभट्टी कोणत्या देशात स्थापन केली जाणार आहे? तर बोलिव्हिया या देशामध्ये स्थापन करण्यात येणार आहे जगातील सर्वात उंच अणुसंशोधन अणुभट्टी. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात जगातील सर्वात उंच लाकडी इमारतीचा बुरुज बांधण्यात येणार आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशामध्ये बांधला जाणार आहे जगातील सर्वात उंच लाकडी इमारतीचा बुरुज. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात वेगवान इंटरनेट कोणत्या देशात सुरू करण्यात आले आहे? तर चीन या देशामध्ये सुरू करण्यात आलेले आहे जगातील सर्वात वेगवान इंटरनेट सेवा. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात उंच माउंटन बाईक रेस मॉन्ड्युरो 3.0 कोठे आयोजित करण्यात आली होती? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. भारतातील सर्वात मोठी शीत तेल उत्पादन सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर गुजरात या राज्यामध्ये सुरू होणार आहे भारतातील सर्वात मोठी शीत तेल उत्पादन सेवा.
जगातील सर्वात मोठ्या सिंगल साईट सोलर पॉवर प्लांटचे उद्घाटन कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर संयुक्त अरब अमिराती या देशामध्ये करण्यात आलेले आहे जगातील सर्वात मोठ्या सिंगल साईट सोलर पॉवर प्लांटचे उद्घाटन. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात खोल भूमिगत प्रयोगशाळा कोठे बांधण्यात आली आहे? तर चीन या देशामध्ये बांधण्यात आलेली आहे जगातील सर्वात खोल भूमिगत प्रयोगशाळा. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने जगातील सर्वात मोठे क्रूज जहाज बांधण्याची घोषणा केली आहे? तर अमेरिका या देशाने केलेली आहे जगातील सर्वात मोठे क्रूज जहाज बांधण्याची घोषणा. जगातील सर्वात मोठी प्रायोगिक तत्वावरील अणुभट्टी कोठे सुरू करण्यात आली आहे? तर जपान या देशामध्ये सुरू करण्यात आलेली आहे जगातील सर्वात मोठी प्रायोगिक तत्वावरील अणुभट्टी. नेक्स्ट आहे, भारतीय नौदलाला कोणते आतापर्यंतचे सर्वात मोठे सर्वेक्षण जहाज मिळाले आहे? तर संध्या हे जहाज आहे आतापर्यंत भारतीय नौदलाला मिळालेले सर्वात मोठे सर्वेक्षण जहाज. भारतातील कोणती सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रिक बोट लॉन्च करण्यात आली आहे? तर बॅराकुडा ही बोट लॉन्च करण्यात आलेली आहे, जी भारतातील सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रिक बोट आहे. 2023मध्ये भारतात गुगलवरती सर्वाधिक शोधण्यात आलेला विषय कोणता आहे? तर चंद्रयान 3 हा विषय आहे गुगलवरती सर्वाधिक शोधण्यात आलेला विषय. कोणता देश जगातील सर्वात जास्त अफू उत्पादक देश बनला आहे? तर म्यानमार हा देश बनलेला आहे. पंतप्रधान मोदींनी जगातील सर्वात मोठ्या स्वरवेद ध्यान केंद्राचे उद्घाटन कोणत्या शहरात केले? तर वाराणसी या शहरामध्ये करण्यात आलेले आहे जगातील सर्वात मोठ्या स्वरवेद ध्यान केंद्राचे उद्घाटन. नेक्स्ट आहे, सुरत डायमंड बोर्स या जगातील सर्वात मोठ्या कार्यालयीन इमारतीचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर गुजरात राज्यातील सुरत या ठिकाणी करण्यात आलेले आहे सुरत डायमंड बोर्स या जगातील सर्वात मोठ्या कार्यालयीन इमारतीचे उद्घाटन. नेक्स्ट आहे, 2023मध्ये कोणते राज्य भारतातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनले आहे? तर महाराष्ट्र हे राज्य बनलेले आहे भारतातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था. कोणता देश जगातील दुसरा सर्वात मोठा पोलाद उत्पादक देश बनला आहे? तर भारत हा देश बनलेला आहे जगातील दुसरा सर्वात मोठा पोलाद उत्पादक देश. क्रिकेटच्या 147 वर्षांच्या इतिहासातील सर्वात लहान कसोटी सामना भारत आणि कोणादरम्यान खेळला गेला? तर दक्षिण आफ्रिका. पंतप्रधान मोदी यांनी उद्घाटन केलेल्या भारतातील सर्वात लांब सागरी पुलाला कोणते नाव देण्यात आले आहे? तर अटल सेतू असे नाव देण्यात आलेले आहे भारतातील सर्वात लांब सागरी पुलाला. आशियातील सर्वात मोठा विमानचालक कार्यक्रम विंग्ज इंडिया 2024 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर हैदराबाद या ठिकाणी. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जगातील सर्वात उंच पुतळा कोठे बसवण्यात आला आहे? तर आंध्र प्रदेश राज्यातील विजयवाडा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जगातील सर्वात उंच पुतळा. जगातील सर्वात मोठा दिवा कोठे प्रज्वलित करण्यात आला? तर अयोध्या या ठिकाणी प्रज्वलित करण्यात आलेला आहे जगातील सर्वात मोठा दिवा. जगातील सर्वात उंच राम मंदिर कोठे बांधले जाणार आहे? तर ऑस्ट्रेलियातील पर्थ या ठिकाणी बांधण्यात येणार आहे जगातील सर्वात उंच राम मंदिर.
कोणता देश जागतिक स्तरावर चौथा सर्वात मोठा इक्विटी मार्केट बनला आहे? तर भारत हा देश बनलेला आहे. भारतातील सर्वात मोठा नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर गुजरात या राज्यामध्ये. देशातील सर्वात लांब केबल पूल सुदर्शन सेतूचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर गुजरात या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. देशातील सर्वात लांब केबल पुलाचे याचे नाव आहे सुदर्शन सेतू आणि हा जो सेतू आहे तो ओखा ते बेट द्वारका या दोन शहरांना किंवा दोन जागांना जोडतो. नेक्स्ट आहे, अंतराळात जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा विक्रम नुकताच कोणी केला आहे? तर ओलेग कोनोनेंको यांनी केलेला आहे. तर त्यांनी 878 दिवस किंवा 2.5 वर्षांपेक्षा जास्त वेळ घालवलेला आहे. भारतातील सर्वात मोठी बॅटरी ऊर्जा साठवण प्रणाली आधारित सौर ऊर्जा प्रकल्प कोठे स्थापित करण्यात आला आहे? तर राजनंदगाव, छत्तीसगड या ठिकाणी. अलीकडेच कोणत्या राज्यातील करौली येथे लोह खनिजाचे साठे सापडलेले आहेत? तर राजस्थान या राज्यामध्ये सापडलेले आहेत लोह खनिजाचे मोठे साठे. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेल्या देशातील सर्वात लांब वाहतूक बोगद्याचे नाव काय आहे? तर T50 असे नाव आहे देशातील सर्वात लांब वाहतूक बोगद्याचे. बघा, हा बोगदा कोठे आहे? तर उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंकवरती आहे. बोगद्याची लांबी आहे 12.77 किलोमीटर. भारतातील सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन उत्पादन प्रकल्प कोठे उभारला जाणार आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी. आशियातील सर्वात मोठा आदिवासी उत्सव समंका सरलम्मा जतारा आदिवासी उत्सव कोठे सुरू झाला आहे? तर तेलंगणा या ठिकाणी. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? तर चिनाब नदीवरती बांधण्यात आलेला आहे, जम्मू या ठिकाणी. भारतातील सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था कोणी सुरू केली आहे? तर IIT Guwahati यांनी सुरू केलेली आहे. अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेडने जगातील सर्वात मोठ्या अक्षय ऊर्जा प्रकल्पात वीज निर्मिती सुरू केली आहे. तो प्रकल्प कोठे आहे? तर गुजरात राज्यातील कच्छ या ठिकाणी आहे हा प्रकल्प. नेक्स्ट आहे, भारतातील सर्वात मोठ्या ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन THDC India लिमिटेडने कोणत्या राज्यात केले आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये. सहकार क्षेत्रातील जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेच्या पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणी केले? नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. जगातील तिसरी सर्वात मोठी मशीद कोणत्या देशात बांधली आहे? तर अल्जेरिया या देशामध्ये बांधण्यात आलेली आहे. तर बघा, जगातील दोन सर्वात मोठ्या मशिदी सौदी अरेबियाच्या मक्का आणि मदिना येथे आहेत. नेक्स्ट आहे, अदानी समूहाने दक्षिण आशियातील सर्वात मोठे दारुगोळा आणि क्षेपणास्त्र संकुल कोठे सुरू केले आहे? तर कानपूर, उत्तर प्रदेश या ठिकाणी. अलीकडे चर्चेत असलेली गेवरा खाण कोठे आहे, जी आशियातील सर्वात मोठी कोळसा खाण बनणार आहे? तर छत्तीसगड या राज्यामध्ये. भारतातील कोणत्या राज्यात जगातील सर्वात लांब ट्विन लेन बोगद्याचे उद्घाटन करण्यात आले? तर अरुणाचल प्रदेशमध्ये करण्यात आलेले आहे जगातील सर्वात लांब ट्विन लेन बोगद्याचे उद्घाटन. साहित्य अकादमीतर्फे जगातील सर्वात मोठा साहित्य महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी.
कोणता देश जगातील सर्वात मोठा शस्त्र आयात करणारा देश बनला आहे? तर भारत हा बनला आहे जगातील सर्वात मोठा शस्त्र आयात करणारा देश. जगातील पहिले मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकृत उष्णकटिबंधीय सीवीड फार्म कोणी लॉन्च केले? तर C6 energy या कंपनीने केलेले आहे आणि कोठे केलेले आहे बघा, इंडोनेशियाच्या लोम्बोकच्या किनाऱ्यावर. जगातील सर्वात शक्तिशाली रॉकेट स्टारशिप कोणी लॉन्च केले? तर स्पेस एक्सने लॉन्च केलेले आहे जगातील सर्वात शक्तिशाली रॉकेट स्टारशिप. भारतातील सर्वात उंच हवामान टॉवरचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. मध्य प्रदेशातील सिहोर या ठिकाणी करण्यात आलेले आहे भारतातील सर्वात उंच हवामान टॉवरचे उद्घाटन. नॉक्टिस हा मोठा ज्वालामुखी कोणत्या ग्रहावर सापडला आहे? तर मंगळ या ग्रहावरती सापडलेला आहे नॉक्टिस हा मोठा ज्वालामुखी. आशियातील सर्वात मोठे इंदिरा गांधी मेमोरियल ट्युलिप गार्डन कोठे आहे, जे लोकांसाठी खुले करण्यात आले आहे? तर जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये, या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे इंदिरा गांधी मेमोरियल ट्युलिप गार्डन. सार्वजनिक खरेदीसाठी जगातील तिसरा सर्वात मोठा ई कॉमर्स प्लॅटफॉर्म कोणता बनला आहे? तर government e market portal. Adani total energy biomass लिमिटेडने भारतातील सर्वात मोठा कृषी कचरा आधारित बायो CNG plant कोणत्या राज्यात सुरू केला आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. अलीकडे जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती जुआन विसेंट पेरेज मोरा यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे होते? तर व्हेनेझुएला या देशाचे होते. कोणत्या देशाच्या संशोधन केंद्राने जगातील सर्वात शक्तिशाली लेसर सक्रिय केले आहे? तर रोमानिया या देशाने केलेले आहे. मालवाहतुकीच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे बंदर कोणते ठरले आहे? तर पारादीप बंदर, ओडिसा या राज्यातील. जगातील सर्वात शक्तिशाली MRI स्कॅनरमध्ये कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी मेंदूचे स्कॅनिंग केले आहे? तर फ्रान्स या देशामध्ये. अलीकडेच भारताने कोणत्या देशासाठी जीवनावश्यक वस्तूंचा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा निर्यात कोटा मंजूर केला आहे? तर मालदीव या देशासाठी केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.